केस गळतीच्या आजाराचा संसर्ग वाढलाय. रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ होते. आरोग्य विभागाच्या पथकाला कारण मात्र सापडत नाहीये. केस गळतीच्या या संसर्गजन्य आजारानं अनेकांना ग्रासलं असून आरोग्य विभागाला अद्यापही केस गळतीचं प्रमुख कारण सापडलं नसल्यानं गावात या संसर्गाची मोठी दहशत पसरली आहे. केस गळतीच्या रुग्णांमध्ये देखील झपाट्यानं वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी काही रुग्णांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात केस गळतीच्या आजाराने अक्षरशः थैमान घातलंय. नेमकं केस गळतीचं कारण शोधण्यात अद्यापही आरोग्य यंत्रणेला यश आलेलं नाही. अकोला जीएमसी कॉलेज असेल किंवा बुलढाण्याच्या आरोग्य यंत्रणा टीम जे आहेत या गावामध्ये दाखल झालेले आहेत आणि रुग्णांची कसून तपासणी देखील केली जाते. नेमकं काय कारण आपण या ठिकाणी जाणून घेऊ. आपल्यासोबत डॉक्टर जिने आहे, बुलढाणा वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर साहेब, काय नेमकं कारण आहे? होतंय स्पष्ट, गावकरी घाबरत आहे, उपचार देखील अद्याप सुरू केलेला नाही कुठल्याच प्रकारचे.
इतर स्पेशलिस्ट, मायक्रोबायोलॉजिस्ट आणि इतर डॉक्टर्स जे आहेत यांच्या टीमद्वारा आम्ही सगळ्या रुग्णांची आता तपासणी करत आहोत. त्याच्यामध्ये सकृतदर्शनी डोक्यामधील केसांच्या भोवती त्याला आम्ही <clears throat> स्केले स्केल्स वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे केस गळत आहेत. हा टिनिया कॅपिटिस किंवा इतर सेबोरिक डर्मॅटायटिस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारामध्ये अशा प्रकारचं पिक्चर दिसून येते.
कुठलंही मेटल पॉयझनिंग असेल तर त्याचे एक रेफरन्स रेंज असते. त्या रेफरन्स रेंजच्या जर बाहेर जात असेल तर आपल्या शरीरावर निश्चितच ते किडनी असेल, लिव्हर असेल, लंग्स असेल किंवा आपल्या मसल्स असतील, बोन्स असतील, यामध्ये त्याचं डिपॉझिशन होत असतं. तर ज्या ज्या अवयवामध्ये ते जाईल त्या त्या अवयवामध्ये एक पर्टिक्युलर काही प्रकारचा आजार होत असतो. जसं ब्ल्यू बेबी सिंड्रोम म्हणू आपण नायट्रेट पॉयझनिंगमध्ये, किंवा एखाद्या किडनीमध्ये जे ग्लोमेरुलस असतात ते ब्लॉक होऊन जातात.
गेल्या चार पाच दिवसापासून आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. काही टॅबलेट दिलेले आहेत, पण अद्यापपर्यंत चाचण्याच चालू आहेत. अद्यापपर्यंत ठोस काही हाती लागलेलं नाही आहे आरोग्य विभागाच्या, त्यामुळे समाधानी तर सध्या नाही आहे. मागणी जसं आता इथं कॅम्प चालू आहेत, असे प्रत्येक गावले कॅम्प लावून सर्व चाचण्या करून लवकरात लवकर हा विषय संपुष्टात कसा येईल यावर जास्तीत जास्त शासनाने लक्ष द्यावं.
नक्कीच हा संपूर्ण प्रकरण कसं निकाली लागेल, नेमकं केस गळतीचं कारण शोधून काढलं पाहिजे आणि जास्तीत जास्त कॅम्प घेऊन लोकांमध्ये समुपदेशन करून लोकांना या संपूर्ण आजाराबद्दल जागरूक केलं पाहिजे, अशी देखील एक मागणी केली जाते. गावकऱ्यांमध्ये संताप पाहायला मिळतोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.